मुंबई येथील सेवानिवृत्त एक्साईज इन्स्पेक्टर श्रीमती हेमांगिनी अनिल लोंढे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श मातोश्री पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेध फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. मुंबई येथील सेवानिवृत्त एक्साईज इन्स्पेक्टर श्रीमती हेमांगिनी अनिल लोंढे यांना कौटुंबिक क्षेत्रातील म्हणून कार्य केल्याबद्दल त्यांच्या महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेत त्यांना आदर्श मातोश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. श्रीमती हेमांगिनी लोंढे यांनी बोलताना सांगितले की, माझा जन्म सांगली जिल्ह्यातील आष्टा येथे मार्च एकोणीसशे सत्तेचाळीस साली झाला. दहावीपर्यंत शिक्षण झाले. त्यानंतर लग्न झाले व पती अनिल लोंढे यांच्यासोबत मुंबईत कायमस्वरूपी वास्तव्य करण्यासाठी स्थायिक झाले. पती अनिल लोंढे यांच्यासह स्वतः श्रीमती लोंढे एक्साईज इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत राहिले आणि कर्मभूमी ही मुंबई आहे. बत्तीस वर्षाहून अधिक नोकरी केल्यानंतर स्वेच्छानिवृत्ती घेतली. मुलांना उच्च शिक्षण देत मोठ्या शासकीय हुद्द्यावर अधिकारी बनवले. एक मुलगा परदेशात आहे, एक मुलगा कस्टम ऑफिसर आहे, तर मुलगी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. तिघांनाही चांगले संस्कार देऊन वाढवले. नोकरी करत असताना सामाजिक कार्यही उत्तम प्रकारे केले. सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक व इतर ठिकाणी महिला व मुलींना सर्वतोपरीने मदत केली. सर्वसामान्यांच्या हिताचे उपक्रम राबवणारी संस्था, संघटना यांना पाठबळ दिले. याची दखल घेत श्रीमती लोंढे यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. पुरस्कारासाठी निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे व लोंढे परिवाराच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना श्रीमती लोंढे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
हा, नमस्कार.
आई, आपलं नाव?
माझं आताचं नाव हेमांगिनी अनिल लोंढे, अगोदरचं नाव लीलावती मल्हारराव कुरणे. मी आष्ट्यात जन्मले एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्याच्यानंतर तिथं माझे वडील नगराध्यक्ष होते, हेडमास्तर होते, त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन खूप मिळालं आणि दहावीपर्यंत तिथं शिकले. दोन वर्ष बोर्डिंगलाच होते. नंतर जे लग्न झाल्यानंतर मग अनिल मार्तंड लोंढे यांच्याशी लग्न झालं, डिग्रस, कसबे डिग्रस. नंतर मी बॉम्बेला गेले त्यांच्या ह्याच्यावरच आणि मग तिथं मी इन्कम टॅक्समध्ये सिलेक्ट झाले. अगोदर स्टेट गव्हर्मेंटमध्ये होते. नंतर मी तिथं चांगली नोकरी केली. तेहतीस वर्ष मी नोकरी केली. इन्स्पेक्टर म्हणून मी रिटायर झाले. पण घरकाम करून सगळं करून ऑफिस केलं, मुलांना चांगले संस्कार दिले. आता माझा मोठा मुलगा कस्टम अधिकारी आहे, दुसरा मुलगा यू एस एला आहे आणि मुलगी माझी प्रायव्हेटमध्ये दहा वर्ष नोकरी करून आता म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. तिनं म्हणजे तिला पण समाजसेवा करायची आवड आहे म्हणून तिनं नोकरी सोडली आणि माझं तुझ्यासारखंच मी पण करणार म्हणून आदर्श घेतला तिने. मी सगळ्यांना मदत केली. माहेरी जेव्हा जेव्हा जाते तेव्हा सगळ्यांना जे गरीब लोक आहेत, मुली आहेत, कुणाचं शिक्षण थांबले, कोण नंबर काढते, त्या मुलांना मी प्रोत्साहन देऊन माझ्या शाळेतून बक्षिसं दिलेली आहेत. वह्या, पुस्तकं सगळं वाटप केलेलं आहे. महिलांना, विधवा बायकांना साड्या दिलेल्या आहेत. तरुण मुलींना मार्गदर्शन केलं की तुम्ही पण असंच व्हा. आणि काय काय मुलींना मी टेलरिंग कोर्स दिला काढून, म्हणजे असं करा सगळ्यांनी. पुष्कळ काम केले तसं, पण मी संदर्भातनं कुठं सांगितलं नाही किंवा काय आपलंच काम आहे, आवड आहे मला म्हणून ते. माझ्या वडिलांनी सुद्धा महात्मा गांधी सोसायटी स्थापन केली तिकडे डांगे कॉलेजला आष्टा. त्यांचं फार फार हे आहे. आईचे दागिने विकून त्यांनी ती संस्था काढली. आई म्हटली दागिने माझे कशाला विकतात? ते म्हणाले दागिने कधी पण मिळतील, पण लोकांना घरं मिळायला पाहिजे. ते अकरा लोकांची सोसायटी करून त्यांनी पण खूप कार्य केले. आता त्यांची कमान आम्ही उभी केली, मी आणि भावाने. म्हटलं त्यांचं कार्य काहीतरी लोकांना दिसलं पाहिजे ना, आदर्श. आम्हाला नेहमी इंदिरा गांधीचा आदर्श सांगायचे, असं नाही तरी थोडं तरी आपण होऊया म्हणून आम्ही एक प्रयत्न केले. मी बॉम्बेत आउटडोअर ड्युटी केली इन्स्पेक्टरची, पुष्कळ त्रास काढला, ट्रेनमधून जाऊन येते. आता त्याच्यानंतर हिने आदर्श सगळ्यांनी मुलांनी घेतलाच. मुलांनी नोकरी बंद केली, आता बस कर म्हणले, खूप केल्यास इतकं. त्यामुळे मुलगा म्हटला सोड आता तू, व्हॉलंटरी घेतली मी तेहतीस वर्ष नोकरी करून. मग सगळं असं बॅकग्राऊंड आहे. सासरचे पण सगळेजण सुशिक्षित आहेत. हे जाऊबाई बँकेत आहेत, हे सोशल वर्कमध्ये आहेत, दुसरे पण पुष्कळ लोक आहेत. पण आता इतकी नावं घ्यायची म्हणजे आता येते कधी कधी सगळ्यांना भेटते मी, आणि काय अडचण असेल तर सांगा म्हणते, तुम्हाला मी मदत करते. त्यामुळे मग सगळी लीलाताई लीलाताई तिकडे लीलाताई म्हणून सगळे आता मला सत्काराला बोलवले. काल वाढदिवसाचं झालं सरपंच तिथून पण. माझी एक बहीण सरपंच आहे मोहिते म्हणून, ती कोल्हापूरला असते. कोल्हापूर माझं आजोळ आहे, तिथं ती सरपंच आहे. तिने मला सांगितलं महिलांना आठ आठ तारखेला या तुम्ही, तुमचा सत्कार करते. म्हटलं बघते थांब. म्हणजे अशा बऱ्याच बायका आहेत, त्यांनी मला बोलवलेलं आहे, पण बघू आता किती जमतंय ते. म्हणजे आदर्श महिला व्हावी आपल्या ह्याच्यातून, अशा मुली तयार व्हायला पाहिजे. माझ्या मुलीचं उदाहरण घ्या, मुलांचं घ्या, संस्कार चांगले करा आणि चांगला नागरिक मुलाला बनवायला पाहिजे.
त्यासाठी आम्हाला पुष्कळ हे केलेलं आहे वडिलांनी पण. त्या संस्काराने मी सगळ्यांचं काम करते अशी. पण मी सांगत नाही सोशल वर्क करते म्हणून, सगळ्यांना वाटतं की आपलं काहीतरी सांगतात ना, म्हणून सांगत नाही.
बरं आई, आज आपल्या मुलींनी आदर्श मातोश्री म्हणून पुरस्कार, म्हणजे इतकं आपलं कौतुक करताना जर आज तिने आपलं आदर्श मातोश्री पुरस्कार आपल्याबद्दल जाहीर केलाय, त्याच्याबद्दल दोन शब्द.
हो हो, मला फार भरून येतंय. माझी मुलगी मला वाटत होतं खूप माझ्यासाठी तिने केलंय आणि तिला वाटतं की तुला पुरस्कार मिळाला, मला नको, मी अजून काय केलेलं नाही, त्यामुळे मला भरून येते. तिचा फार तिचा स्वभाव चांगला आहे, इतकी ती दयाळू पण आहे, दुसऱ्यांना मदत कर, माझ्यापेक्षा जास्त मदत करते. मग कुणाला नको तरी मदत करायला. मी म्हणते अगं दोन हजार द्यायचे तीन हजार देत, ट्रान्सफर करते अशी. ती पण म्हणजे फार हे आहे, चांगली आहे. तिचा स्वभाव एकदम चांगला. दहा वर्ष प्रायव्हेटमध्ये केली, आता ती म्हणली मला नको नोकरी, पॉलिटिक्स नको, जरा हे कार्य करूया थोडंफार, तुझी आवड आहे म्हणून ती पण मला पुढं हे करते सपोर्ट.
बरं आई, आज आम्ही अ, पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आज आपल्याला आदर्श मातोश्री पुरस्कार जाहीर झालाय, त्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
हो हो, मला फार चांगलं वाटलं, आनंद खूप झाला की माझ्या कामाची दखल तुम्ही घेतली. म्हणजे नुसतं ऐकून तुम्हाला करावंसं वाटलं, हे मला फार विशेष वाटलं. मी सांगण्याऐवजी की हे करा ते करा, तुम्ही नुसतं माझं ऐकलं तर तुम्ही सगळं कार्य बघितलं ना, त्यामुळे खूप आनंद आहे तुमच्या ह्याचा, संस्थेचा.
Thank you I.